शेतात भरपूर गांडूळ होण्यासाठीचं तंत्र. Technique to develop earthworms in soil. मार्गदर्शक संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचे आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक. Expert Santosh Somnath Latnekar, soil health and environmental expert. गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र म्हटला जातो, त्याची बरीच कारणं आहेत. सर्वप्रथम आपण याविषयी माहिती घेऊ आणि नंतर जमिनीत गांडुळांची संख्या वाढवण्यासाठीचं तंत्र जाणून घेऊ. गांडूळ खतामध्ये आणि गांडूळ पाणी अर्कामध्ये म्हणजेच वर्मी वॉशमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे शेतातली जमीन भुसभुशीत होते आणि हवा खेळणं शक्य होतं. ज्या जमिनीत भरपूर हवा खेळते त्या जमिनीतल्या पिकांच्या मुळांना भरपूर हवा मिळते. पिकांच्या मुळाशी पिकांना आवश्यक असलेल्या सूक्ष्म जीवाणूंची संख्याही वाढते, त्यामुळे पिकांची चांगली वाढ होते. जमिनीतले सेंद्रिय पदार्थ गांडुळाच्या पोटातून काही प्रक्रिया होऊन विष्ठेच्या रूपानं पुन्हा बाहेर पडतात आणि आयतच खत जमिनीला मिळतं. विष्ठेबरोबरच गांडुळाच्या शरीरातून म्हणजेच त्वचेतून काही द्रव्य म्हणजेच घाम बाहेर पडत असतात. या द्रव्यांचा उपयोग पिकांची वाढ करण्यासाठी होत असतो आणि या घामाचं जैविक मूल्यही खूप जास्त असतं. गांडुळाच्या विष्ठेमध्ये सभोवतालच्या मातीच्या तुलनेत नायट्रोजनचं म्हणजेच नत्राचं प्रमाण 5 पट जास्त असतं. त्याच्या विष्ठेत स्फुरद 7 पटीनं जास्त तर पालाश 11 पटीनं जास्त असतो. तसंच मँगनीज आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा दुपटीनं जास्त असतात. गांडुळांची जन्ममरणाची साखळी सुरू असते. गांडुळांच्या शरीराचा सुद्धा खत म्हणून उत्तम उपयोग होत असतो. त्याचं शरीर लवकर कुजतं आणि त्यातूनच जमिनीला नत्राचा पुरवठा होतो. गांडुळाचं खत म्हणजेच प्रामुख्यानं गांडुळाची विष्ठा. या विष्ठेचं विश्लेषण केलं असता त्यामध्ये नत्र, पालाश आणि स्फुरद हे तर जास्त असल्याचं आढळलं आहेच, पण त्यात जैवविविधता मोठ्या संख्येनं आढळली आहे. तिच्यामध्ये पिकांना उपयुक्त असलेली बुरशी आणि ॲक्टिनोमायसिटिस असतात. हवेतला नत्र जमिनीत स्थिर करणारे ॲझोटोबॅक्टर सारखे जीवाणूही गांडुळाच्या विष्ठेमध्ये मोठ्या संख्येनं आढळतात. त्याच्या विष्ठेमध्ये असलेले नेकार्डिया ॲक्टिनोमासेट्स किंवा स्ट्रेप्सोमायसेस सारखे सूक्ष्म जीवाणू औषधासारखं काम करतात किंवा पिकांवर पडणाऱ्या रोगांवर इलाज करतात. त्याच्या आतड्यामध्ये सेंद्रिय पदार्थाचं रूपांतर खतात करणारे 100हून अधिक जीवाणू सतत कार्यरत असतात. आपल्या शेतातली शेणखतासारखी सेंद्रिय खतं पिकांना ताबडतोब उपयोगी करून देण्याचं काम गांडूळ करत असतो. त्यामुळे ज्या शेतात गांडूळ भरपूर प्रमाणात असतात त्या शेतांमध्ये पिकावर रोगही कमी पडतात.
किडी आणि कृमींपासून होणारे रोग गांडुळामुळे टळत असल्यामुळं पुढे होणारं नुकसान टळतं. तसंच किडींमुळे आणि रोगांमुळे पिकांवर औषधं मारावी लागतात, त्या औषधांवरचा खर्च गांडुळांमुळे वाचतो. अशा प्रकारे गांडूळ शेतामध्ये होणारे दोन मुख्य खर्च वाचवतं. पहिला खर्च रासायनिक खतांचा आणि दुसरा खर्च
कीटकनाशकांचा आणि औषधांचा.
गांडूळ जिवंत राहण्यासाठी शेणखत आणि अन्य सेंद्रिय घटक असणं अत्यंत गरजेचं आहे. जमिनीत गांडुळांची संख्या वाढवण्यासाठी भूमंगल द्रावण खूपच उपयोगी आहे. भूमंगल द्रावण तयार करण्याची प्रक्रिया किंवा टप्पे पुढील प्रमाणे आहेत. 1 एकर क्षेत्रासाठी 3 ते 4 टन कोणताही सेंद्रिय पदार्थ घटक मातीमध्ये मिसळून घ्यावा. स्वच्छ ड्रममध्ये 200 लिटर पाणी अधिक 5 किलो गूळ अधिक 5 लिटर गांडूळ खत पाणी म्हणजेच अर्क किंवा व्हर्मी वॉश एकत्र करायचे. ड्रम झाकून ठेवायचा. 6 ते 7 दिवसांनी भूमंगल द्रावण तयार होतं. ते सिंचन करताना सोडायचं. भूमंगल द्रावण आणि सेंद्रिय पदार्थ असा एकत्रित डोस 2 ते 3 वेळा दिला तर जमिनीत भरपूर गांडूळ होतात. सर्व प्रकारच्या शेतीसाठी हे तंत्र अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी ते एक प्रकारे वरदानच आहे. शंका समाधानासाठी संपर्क संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचे आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक, हडपसर, पुणे. मोबाईल 9561325565. Contact Santosh Somnath Latnekar, mobile 9561325565. Thank you.